मुखेड तालुक्यातील लादगा इथं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दोन दिवस हजरत दावल मलिक साहब यांची भव्य यात्रा मोठ्या उत्साहानं साजरी करण्यात आली. श्री दावल मलिक साहेब यांच्या यात्रेनिमित्त दोन दिवस भरगच्च कार्यक्रम पार पाडण्यात आले. यामध्ये संदल, कव्वाली, तमाशा, आकाशी पाळणे आणि छोटी मोठी दुकानं यावेळी मोठ्या प्रमाणात थाटण्यात आली होती. मुखेड तालुक्यातील लाडगाव इथं हजरत दावल मलिक साहब यांची भव्य यात्रा संपन्न झाली. यामध्ये दिनांक सोळा जानेवारी रोजी संध्याकाळी संदलचा कार्यक्रम पार पडला. या संदलमध्ये हिंदू मुस्लिमांसह सर्व समाजाचे महिला आणि पुरुषांची संख्या मोठ्या प्रमाणात होती. यावेळी संध्याकाळी जंगी कवालीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यामध्ये सय्यद साबेर मुल्ला कव्वाल यांनी जंगी कवाली सादर केली. तर दुसऱ्या दिवशी दिवसभर आकाशी पाळणे आणि वेगवेगळ्या प्रकारची दुकानं मोठ्या प्रमाणात थाटण्यात आली होती. तर यावेळी या उर्सनिमित्त पहिल्यांदाच महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये महिला आणि पुरुषांनी रक्तदान करून या परिसरातील चांगला संदेश दिला आहे. यावेळी गावकऱ्यांच्या वतीनं जंगी कुस्त्याचे सामने आयोजित करण्यात आले होते. यामध्ये शेवटची कुस्ती एकतीस एक्कावन्नची लावण्यात आली. यामध्ये पन्नास रुपयेपासून ते तीन हजार रुपयापर्यंत कुस्त्या लावण्यात आल्या. यावेळी चार राज्यातून मल्ल दाखल झाले होते. यावेळी गावकऱ्यांच्या वतीनं पैलवानांचा सन्मान करण्यात आला.
खेड तालुक्यातील लादगा या गावी दावल मलिक साहेब या यात्रेनिमित्त रक्तदानाचा शिबिर आयोजन केलेलं आहे. तरी भरपूर पुरुषांनी सुद्धा यामध्ये सहभागी झाले, त्यामध्ये मी पण सहभागी झाले. मी विद्याप्रकाश कोंडलवाडे, माझं पण रक्तदान करण्यात आलेलं आहे आणि बालिका तोटेवाड ह्या पण सहभागी झालेल्या आहेत. तरी सर्व महिलांना मी सूचित करते की प्रत्येक महिलांनी यामध्ये रक्तदानामध्ये शिबिर शिबिरामध्ये सहभागी व्हावं. रक्तदान हेच जीवदान. भर प्रत्येक अन्नदान करतात, त्यामध्ये हे रक्तदान हे एक जीवदान आहे, म्हणून रक्तदान करावं.
प्रतिनिधी मुजीब सय्यद, मुखेड, जिल्हा Nanded, N T V news Marathi.